आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
संगीत संगीत दुःखावर फुंकर घालणारे, रुसलेल्याला मनवणारे, मनाला आणि देवालाही प्रसन्न करणारे असे संगीत. याच स्वरांच्या वैभवशाली नभांगण गेल्या 100 वर्षांपासून जालना जिल्ह्यात तेजोमय होत आहे आणि याचा प्रकाश देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचला आहे. तो पोहोचवण्याचे माध्यम म्हणजे श्री दत्त जयंती संगीत महोत्सव. नमस्कार, मी दिलीप पोहनेरकर. पं.गोविंदराव जळगावकर यांच्या स्मृतींना उजाळा देणाऱ्या या श्री दत्त जयंती संगीत महोत्सवात EDTV news Jalna या ऑनलाईन न्यूज पोर्टलमधून आपणास निमंत्रण देतो. मी निमंत्रण का देतो, तर हा कार्यक्रम सर्वांसाठी विनामूल्य आहे म्हणून. ज्याला संगीत आवडत नाही असा जगात एकही माणूस सापडणार नाही. फक्त संगीताचे प्रकार वेगवेगळे आहेत. अंबड तालुक्यातील भनंग जळगाव येथील गर्भश्रीमंतीची साक्ष देणाऱ्या एका वाड्यात स्वर्गीय त्र्यंबकराव उर्फ बाप्पासाहेब जळगावकर यांनी या दत्त जयंती संगीत महोत्सवाला सुरुवात केली. 100 वर्षांपूर्वी सुरू झालेला हा कार्यक्रम नंतर त्यांचे चिरंजीव पंडित गोविंदराव जळगावकर हे अंबडला स्थायिक झाल्यानंतर तिथे देखील या महोत्सवाची उंची कायम ठेवत आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या संगीतकारांनी आपली सेवा दत्तात्रयाच्या चरणी अर्पण केली. असा हा संगीत महोत्सव स्वतःच्या उंचीसोबतच कलाकारांचीही उंची वाढवत गेला आणि म्हणूनच की काय, आता ग्रामीण भाग, मध्यम शहरी भाग सोडून आता छत्रपती संभाजीनगरात दिनांक 5, 6, 7 डिसेंबरला रुक्मिणी सभागृह सिडको येथे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे आणि ते देखील 5 सत्रात. या कार्यक्रमाचे गतवैभव, आठवणी आणि बदलते स्वरूप जाणून घेऊयात पंडित गोविंदराव जळगावकरांचे चिरंजीव धनंजय जळगावकर यांच्याकडून.
नमस्कार, मी धनंजय गोविंदराव जळगावकर. मी गोविंदराव जळगावकरांचा छोटा चिरंजीव. 101 वर्षाची परंपरा असलेली दत्त जयंती संगीत महोत्सव आम्ही अव्याहतपणे चालू ठेवलेला आहे. सुरुवात आमच्या आजोबांनी बाप्पासाहेब जळगावकर यांनी सुरुवात केलेली आहे दत्त जयंती संगीत महोत्सव. त्यानंतर माझे काका श्री राधाकृष्ण जळगावकर यांनी ती परंपरा चालू ठेवली. त्या परंपरेला धरून माझ्या वडिलांनी काही वर्षानंतर आम्ही अंबड येथे स्थायिक झालो. अंबडला स्थायिक झाल्यानंतर ही दत्त जयंती संगीत महोत्सव आमच्या घरी व्हायचा आणि घरी झाल्यानंतर तो हळूहळू मोठा होत गेल्यानंतर आमच्या आत्याच्या गच्चीवर हा कार्यक्रम व्हायचा. आत्याच्या गच्चीवर कार्यक्रम झाल्यानंतर मग अंबडच्या नगरपालिका परिषदेचा समाज मंदिरमध्ये काही दिवसांनी तो शिफ्ट झाला. त्यानंतर 1914 साली, माझ्या अंदाजे 13-14 साली आमच्या वडिलांच्या नावाचं मोठंच्या मोठं नाट्यगृह अंबडला झालं. पंडित गोविंदराव जळगावकर नाट्यगृह म्हणून तिथं फार मोठं नाट्यगृह राजेश टोपे साहेबांनी बांधलं तिथं. ह्या कार्यक्रमाची एवढी ख्याती आहे की राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कीर्तीचे सर्व महान कलाकार लोक ह्या कार्यक्रमामध्ये हजेरी लावून गेलेले आहेत. आणि हा उत्सव आमच्या वडिलांनी ज्यावेळेस सुरू केला मरंग जळगावमध्ये, त्यावेळेस त्यांनी मला लहानपणी असेसुद्धा किस्से सांगितले की त्या काळामध्ये खेडेगाव असल्यामुळं, थंडीचे दिवस असल्यामुळे जे कलाकार यायचे त्यांची थंडीपासून संरक्षण व्हावं म्हणून स्टेजखाली शेकोटी लावणे, बत्ती बत्ती म्हणतात, बत्ती लावणे, अशा प्रकारचे हे करूनसुद्धा त्यांनी त्या काळामध्ये संगीत महोत्सव खूप मोठ्या प्रमाणात जळगावसारख्या ठिकाणीसुद्धा साजरा केला आहे. त्यानंतर अंबडलासुद्धा आम्ही स्वतःच्या घरी सर्व कलाकारांची राहायची याची सोय करायचो, पण स्थित्यंतर होत गेले. मग हॉटेलमध्ये सोय करण्यात आली. हॉटेलमध्ये सोय केल्यानंतर तिथं पण मर्यादा आली अंबडला. अंबडला मर्यादा आल्यामुळं आम्ही आता हा जो महोत्सव आहे आणि मधल्या काळामध्ये माझा ज्येष्ठ बंधू अरविंद जळगावकर यांचं निधन झालं, त्यामुळे अंबडमध्ये आम्ही दत्तजयंती करण्यासाठी भक्कम हे नव्हती. मी संभाजीनगरमध्ये राहत असल्यामुळे आम्ही हा महोत्सव येत्या 5, 6 आणि 7 डिसेंबर रोजी दत्तजयंती संगीत महोत्सव रुक्मिणी सभागृहामध्ये घेण्याचं ह्यावर्षी ठरवलेलं आहे. त्यामुळे तुम्ही सर्व रसिक वर्गांनी ह्या कार्यक्रमासाठी भरभरून प्रतिसाद द्यावा ही माझी विनंती आहे. नमस्कार.